जळगावात महापालिका पाईपलाईन चोरी प्रकरणाविरोधात भाजपने महापालिकेवर भव्य मोर्चा काढला महानगरपालिका जुन्या पाईपलाईन चोरी प्रकरणातील मुख्य सूत्रधार सुनील महाजन यांना अटक करण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला भाजप कार्यालय ते महापालिकेपर्यंत गली गली मे चोर शोर हे सुनील महाजन चोर हे अशी जोरदार घोषणाबाजी देत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला पाईपलाईन चोरी प्रकरणातील मुख्य सूत्रधार शिवसेना ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांच्या निषेधार्थ भाजपने महापालिकेवर भव्य मोर्चा काढला माजी महापौर आणि विरोधी पक्षनेते सुनील महाजन हे एकाच कुटुंबातील आहेत असं असताना कुंपणाने शेत खाल्लेलं असून त्यांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी पदाधिकाऱ्यांनी केली आहे महापौर आणि विरोधी पक्षनेते हे पती पत्नी असल्यामुळे कुणालाही काही कळणार नाही अशा पद्धतीने महापालिकेत अडीच वर्षाचा कारभार झाल्याचा आरोपही भाजप पदाधिकाऱ्यांनी केला शिवसेना ठाकरे गटाचे सुनील महाजन यांच्यावर अटक करून कारवाईसाठी भाजप आता मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे आपण बघतो आहे गेल्या अडीच वर्षापासनं विरोधी पक्षाचं सरकार होतं आणि पती सु पक्ष नेते आणि त्यांच्या पत्नी या महापौर म्हणजे हा मला असं वाटतं इतिहासात पहिल्यांदाच आपण जळगाव महापालिकेमध्ये बघितलं की म मा, महापौर प पत्नी आणि पती हे विरोधी पक्षनेता म्हणजे ही जी सांगड होती ही कोणी काहीही केलं तरी कोणाच्या लक्षात यायला नको असं हे अडीच वर्षाचं महापालिकेमध्ये सगळा ताळमेळ चालू होता आणि कोणालाही कळणार नाही अशा पद्धतीने हे कामकाज केलं जात होतं आणि आता हे उघड होतं आहे आपण बघतो हे पाच सहा दिवसापासून पेपरला ज्या बातम्या वाचतो आहे तर भंगार म्हणजे भंगार विकले जाते आहे आणि आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो की जे वाघूरचं गिरणा पंपिंग स्टेशन आहे गिरणा पंपिंगला ज्या मशिनरी आहेत त्याचा लिलाव व्हायला पाहिजे लिलाव व्हायला पाहिजे अशी मागणी करत होतो सातत्याने पाठपुरावा करत होतो पण तसं काहीही झालेलं नाही आणि या याच्यातून आत्ता जे पाईपलाईन चोरीला गेलेली आहे हे मोठं गोळबंगाल हे दिसून येत आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जे जे आरोपी असतील त्यांना लवकरात लवकर मागील आठवड्यामध्ये पोलिस यंत्रणा आणि माध्यमांच्या जागरूकतेमुळे एक फार मोठी घटना जळगाव महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये घडली ही घटना अत्यंत अकल्पनीय आहे या, या घटनेच्या आधारे ज्या पद्धतीने माध्यमांमधून माहिती येते त्या माध्यमांच्या माहितीच्या आधारे महानगरपालिकेच्या गिरणा पंपिंग दातो दापोरा पंपिंग आणि जलशुद्धीकरण केंद्राच्या अशा एकंदरीत तत्सम मालमत्तांचं जवळपास कोट्यावधी रुपयांची मालमत्ता ही चोरीला गेल्याचं आढळलं आहे मी सर्वप्रथम माध्यमांसह पोलीस यंत्रणेचं अभिनंदन करतो की त्यांनी या भंगार चोरीला सगळ्या जळगावकरांच्या समोर आणलेला आहे जळगाव महानगरपालिकेच्या आणि पर्यायानं सहा लाख जळगावकरांच्या मालकीचं कबाळाच्या आड लपून जे गवाड लवाडांनी कमवलं आहे त्याला माध्यमांनी आणि पोलीस प्रशासनाने जनतेच्या समोर आणलेलं आहे एकंदरीत लोकप्रतिनिधी हे जनतेच्या हिताचे रक्षणकर्ते असतात परंतु ज्यावेळी तेच लोकप्रतिनिधी जेव्हा जनतेच्या हिताचे भक्षणकर्ते होतात त्याचा अतिशय मूर्तिमंत उदाहरण हे आहे ही जर घटना सगळ्यांनी ऐकली तर सर्व सहा लाख जळगावकर अत्यंत धक्कादायक माहितीने अत्यंत सुन्न झालेले आहेत हा जो प्रकार आहे ही जी घटना आहे ही धक्कादायक आहे निंदनीय आहे निषेधारी आहे तितकीच लज्जास्पद आहे आणि लाजीरवाणी आहे उपमहापौरांचे माजी महापौर तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेच्या महा जळगाव महानगरच्या उमेदवार यांचे पती व जळगाव शहराचे माजी उपमहापौर जळगाव शहराचे माजी विरोधी पक्षनेते सुनील सुपडू महाजन हे या कोट्यवधी रुपयांच्या भंगार चोरीचे सुतधार असल्याची माहिती माध्यमांमधून आलेली आहे आणि पोलीस यंत्रणेने ती उघड केलेली आहे आमची अशी मागणी आहे की या भंगारचोरांमुळे आणि विशेष करून विरोधी माजी विरोधी पक्ष नेत्यासारख्या लोकप्रतिनिधीने जे हे काम केलेलं आहे हे सहा लाख जळगावकरांची मान खाली घालणारं आहे जळगावच्या इतिहासातील संपूर्ण लोकप्रतिनिधींच्या कारकिर्दीवर कलंक लावणारी ही घटना आहे आणि म्हणून आमची पोलीस प्रशासनाकडे ही मागणी आहे जर सूत्रधार माजी महा माजी उपमहापौर सुनील महाजन हे असतील तर त्यां ते फरार आहेत त्यांना तातडीने पोलीस यंत्रणेने अटक केली पाहिजे महानगरपालिका प्रशासनाकडे देखील आमची मागणी आहे की हा जो भ्रष्टाचार किंवा ही जी चोरी उघड झालेली आहे कोट्यवधी रुपयांची ही चोरी हिमलगाचा हिमनगाचा दृश्य भाग आहे असं आम्हाला वाटतं म्हणजे याच्या कैकपटीनं जास्त मोठी चोरी आणि कैकपटीने जास्त मोठा अपहार आणि भ्रष्टाचार महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या मालमत्तेचा झाला असण्याची दाट शक्यता आहे आणि ही संपूर्ण चोरी जी आहे किती रुपयांची मालमत्ता चोरी झालेली आहे किती रुपयांचा अफार झालेला आहे आणि जळगावकरांचा किती कोटी रुपयांचा तोटा किंवा चोरी झालेली आहे हे महानगरपालिका प्रशासनाने समोर येऊन जळगावच्या जनतेसमोर मांडलं पाहिजे पोलिस यंत्रणा आणि मनपा प्रशासनाने कुठंही कोणत्याही प्रलोभनाला बडी न करता या भंगारचोर प्रवृत्तीला समोर आणलं पाहिजे जळगाव महानगरच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते आदरणीय राजू मामा भोडे यांच्या मार्गदर्शनात आणि आमच्या नेत्या जिल्हाध्यक्ष आदरणीय उज्ज्वलताई भेंडाळे यांच्या मार्गदर्शनात सर्व प्रमुख पदाधिकारी आणि नग माजी नगरसेवक बंधू भगिनींच्या नेतृत्वामध्ये आम्ही या भंगारचोर प्रवृत्तीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि माननीय पोलीस अधीक्षकांना अशी विनंतीवाजा आवाहन करतो की या भंगारचोरांना तातडीने अटक केली पाहिजे याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सर्व दोषी समोर आले पाहिजेत जळगावकर जनतेचे सहा लाख जळगावकर जनतेचे दे कोणी दोषी आहेत ते दोषी जळगावकर जनतेच्या समोर आले पाहिजे अशी आमची मागणी आहे